डॉ.गुरुनाथ परळे यांनी तयार केलेल्या हार्ट अटॅकच्या निदान करणाऱ्या इसीजी जॅकेटला पेटंट मिळाले आहे.
हार्ट अटॅकचे निदान करणाऱ्या जॅकेटचे संशोधन सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉ.गुरुनाथ परळे यांनी केले आहे. वैद्यकीय चाचण्या आणि काही परवानग्यानंतर या जॅकेटला आंतरराष्ट्रीय पेटंट मिळाले आहे. रुग्णाने जॅकेट परिधान केल्यानंतर केवळ एका क्लिकवर ECG रुग्णाच्या किंवा डॉक्टरांच्या मोबाईलवर येणार आहे. साधारण 8 ते 10 हजार रुपयापर्यंत हे जॅकेट रुग्णांना उपलब्ध होईल, अशी माहिती डॉक्टर परळे यांनी दिली. बदलती जीवनशैली आणि सवयींमुळे रुग्णांमध्ये देखील हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे. हे लक्षात घेऊन या उपक्रमाचे संशोधन केले आहे. डॉक्टर परळे म्हणाले, हृदयरोगामुळे मृत्यू होणाऱ्या रुग्णांच्या कारणांचा शोध घेतला असता उशिरा निदान होणे हे देखील प्रमुख कारण आहे. हृदयरोगाचे निदान करण्यासाठी सर्वात प्राथमिक आणि महत्त्वपूर्ण चाचणी म्हणजे ECG. मात्र गावखेड्यात ECG machine देखील उपलब्ध नसल्याने अशा स्थितीत रुग्णांना लवकर उपचार मिळत नाहीत. त्यामुळे या अनोख्या जॅकेटचे संशोधन केल्याचे डॉक्टर परळे यांनी सांगितले.